जय महाराष्ट्र मंडळी. काल शिवसेनेचे दसरा मेळावे पार पडले. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या या ठिकाणी सभेमध्ये भर पावसात ही सभा पार पडली. या सभेमध्ये काल कट्टर शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक काय असतो हे बघायला मिळालं. अक्षरशः या मैदानामध्ये पाऊस सुरू होता, खाली चिखल होता, तरीही मात्र कडवट शिवसैनिक आपली भाकरी, ठेचा, चटणी घेऊन या मैदानावरती आलेला आपल्याला बघायला मिळालं. एकीकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा असतानाच एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे अनेक मंत्री आता बेफाल वक्तव्य करू लागलेले आहेत. थेट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती टीका करण्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत असताना रामदास कदम मात्र चांगलेच तोंडघशी पडताना दिसत आहे. हे तेच रामदास कदम आहेत की ज्यांनी या ठिकाणी शिवसेना सोडण्यासाठी अनेक प्रयत्न केले. कालचा हा दसरा मेळावा, ही छत्री या ठिकाणी डोक्यावरती खुर्च्या, पाऊस पडतोय, मात्र ठाकरेंच्या सभेसाठी लोक जागच्या जागी बसून आहेत. ही निष्ठा दाखवण्यासाठीच ठाकरेंचा कालचा दसरा मेळावा पार पडला. यामध्ये शिंदे गटाचीही डोकेदुखी वाढलेली आहे. नेते जरी आले असतील तरी मात्र कडवट शिवसैनिक आजही ठाकरेंच्या सोबत भक्कमपणे आपल्याला उभा राहिलेला दिसतोय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या दसरा मेळाव्यामध्ये काल भाषण करत असताना रामदास कदम यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवरती गरळ ओकली. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत असताना 2 दिवस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह मातोश्रीमध्ये ठेवल्याचा त्यांनी आरोप केला. मात्र हेच ते रामदास कदम आहेत की एकेकाळी या ठिकाणी पद प्रतिष्ठा असताना, ठाकरेंकडे मान सन्मान असताना पार ठाकरेंना डोक्यावर घ्यायचे, ठाकरेंच्या शिवसेनेचा गुणगान गायचे. मात्र आज तेच मातोश्रीच्या विरोधात बोलतात. ज्या रामदास कदम यांच्याकडे पदप्रतिष्ठा देण्याचं काम मातोश्री उद्धव ठाकरे यांनी केलं, नंतर तेच आज त्यांच्यावरती कुठल्या स्तराला जाऊन आरोप करतात, यामुळे चर्चा ही जोरदार रंगू लागलेली आहे. रामदास कदम यांच्या कोकणात या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी मात्र रामदास कदम यांचे चांगलेच वाभाडे काढल्याचे सध्या जोरदार चर्चा आहे. हे तेच रामदास कदम हे निष्ठा शिकवणार का, जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार होते, जे काँग्रेसमध्ये जाणार आहेत असं म्हणत बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेलिंग करत या ठिकाणी पक्षामध्ये पदं मिळवली, असं थेट कोणी नाही तर देवेंद्र फडणवीसच बोलतायत.
आमचे मित्र रामदास कदम आले होते आणि या ठिकाणी जोरदार भाषण करून गेले.
रामदास कदमांना मला एवढंच सांगायचं आहे, रामदास भाई, तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती?
रामदास भाई, तुमचा पगार किती, बोलता किती? सध्या हाच व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच प्रचंड व्हायरल होतोय. काही दिवसापूर्वी ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि आमचं पारणं फिटलं असं म्हणणारे रामदास कदम यांच्यावरती मात्र आता चांगलीच चिखलफेक होते. बाम लाव्या आग लाव्या असा रामदास कदम म्हणत भास्कर जाधव यांनीही चांगलंच त्यांना धुतल्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी फडणवीसचा पुढचा शब्द.
अरे तुम्ही निष्ठा शिकवायची, तुम्ही निष्ठा शिकवायची. दोन वेळा शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्ये जाण्याची धमकी देऊन तुम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये पदं मिळवली आणि आता तुम्ही जर आम्हाला निष्ठा सांगायला लागले तर आम्ही नेमकं जायचं कुठे?
या देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचार सभेतील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्यामुळे रामदास कदम यांची कुंडलीच देवेंद्र फडणवीस यांनी काढली आणि रामदास कदम यांना तोंडघशी पाडल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. रामदास कदम आपण काय होतो हे विसरलेत असा आरोपही या ठिकाणी अंबादास दानवे असतील, शिवसैनिकांनी मात्र चांगलंच तोंडझूक रामदास कदम यांच्यावरती घेतलंय. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.